समाजानं स्वतःच्या समाजासाठी योगदान देणं, त्यामध्ये चर्चासत्र आयोजित करणं, काही अधिवेशनं घेणं, परिसंवाद आयोजित करणं ह्या साहजिकच गोष्टी आहेत. त्याबद्दल कुणाचंही दुमत असता कामा नये. पण आपण जर एखाद्या अशा कार्यक्रम आयोजित करत असू आणि त्या कार्यक्रमात मात्र दुसऱ्या एखाद्या समाजाला टार्गेट करत असू, त्यावर टीका करत असू, तर हे मात्र अत्यंत चुकीचं आहे. बंधू भगिनींनो, झालं असं की आज जे वंजारी समाजाचं अधिवेशन पार पडत होतं त्या ठिकाणी सुशिला मोराळे ताई ज्या आहेत, ज्या स्वतःला समाजसेवक म्हणतात, ज्या समाजसेविका आहेत, ज्यांनी पुरोगामी विचाराच्या त्या आहेत, असं असताना सुद्धा त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये एक वक्तव्य केलं आणि ते असं होतं की त्या म्हणतात, हे जे कुणबी आहेत ना, आता हे सगळे आपल्यामध्ये येऊ लागले आहेत, म्हणजे OBC प्रवर्गामध्ये आलेले आहेत, येत आहेत काही. आणि असं असताना आता बघूत ना की त्यांच्याकडे किती कलेक्टर होतात, किती SP होतात, कारण आमचे SP आहेत, आमचे कलेक्टर झालेले आहेत आत्तापर्यंत, आणि तुमचे होतील तेव्हा निश्चितच मी सुद्धा अभिनंदन करेल. तर ताईंना मला हे सांगायचं आहे की मराठा समाजामध्ये SP नाहीत असं नाही, मराठा समाजाचे कलेक्टर नाहीत असं नाही, पण या ठिकाणी ज्या पद्धतीने तुम्ही बोलताय, कारण आरक्षणाचा विषय हा संविधानिक विषय आहे, मराठा समाज त्या ठिकाणी कायदेशीर लढा देत आहे. कुणबी प्रमाणपत्र ज्यांचे आत्तापर्यंत मिळालेले आहेत त्यांना कुणबी प्रवर्गातून आरक्षण मिळालेलं आहे, पण सगळे सोयरे हा जो मुद्दा आहे तो सुद्धा आता त्यासाठी लढा दिला जात आहे आणि ही एक संविधानिक लढाई आहे. तुम्ही आणि मी त्यामध्ये मध्ये बोलणं हे कितपत शोभतं, आणि ते सुद्धा सुशीलाताईंसारख्या महिलांना हे अशा पद्धतीचं वक्तव्य करणं कितपत शोभतं, आणि ते सुद्धा एका अधिवेशनामध्ये त्या बोलल्या. त्या बोलल्या म्हणजे संपूर्ण वंजारी समाज त्या ठिकाणी नाही, किंवा त्यांचं जे वक्तव्य आहे ते जे मत आहे ते वंजारी समाजाचं आहे असं नाही. कारण काही लोकांकडून आपण पाहतो सतत असे वादग्रस्त आणि समाजामध्ये तेढ निर्माण करणारे वक्तव्य केले जातात. पण या ठिकाणी आपण आपल्या परीने हा जो एकोपा आहे तो जोपासला पाहिजे. मला एवढंच ताईंना सांगायचं आहे की एवढ्या निघृणपणे महादेव मुंडे यांची हत्या तहसील परिसरामध्ये झाली, त्यावेळी तुमचे SP आणि कलेक्टर काय करत होते? एवढंच काय, काल आपण बघितलं की शेवटी 2 वर्ष झाले ती हत्या होऊन कुठल्याही प्रकारचा अजूनही कोणत्याही आरोपीला तिथं अटक झालेली नाही. मग असं असताना त्या ज्ञानेश्वरी मुंडे यांना शेवटी जरांगेपाटील यांचाच आधार घ्यावा लागला. काल आपण पाहतो की त्या महिलेने ज्यावेळी रस्ता रोको केलेला आहे त्यात सुद्धा जवळजवळ 40 ते 50 लोकांवर म्हणजे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मग एक महिला 2 वर्ष झाले न्यायासाठी फिरत आहे, भटकत आहे. आज अशा वेळी तुम्ही आणि तुमचे SP, तुमचे कलेक्टर काय करत आहेत? मग या ठिकाणी कुठल्या एका समाजाला टार्गेट करणं, जसं मी सांगितलं तुम्हाला की अधिवेशन असेल.